नागरी सरकारी पतसंस्था मर्यादित भिवंडी अध्यक्ष विजय नाईक याचकडून आज नवीन पतसंस्था आज या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश म्हणजे दुर्गेश नाईक यांची या याच्यावर संचालकपदी निवड झाली आणि त्याचप्रमाणे नितीन पाटील या दोन व्यक्ती अशा आहेत की जय बजरंग पतसंस्थेमध्ये त्यांचा मोलाचा सहकार्य राहील. कारण दुर्गेश नाईक बोलला, कारिवली पतसंस्था दुर्गेश नाईक बोललं तर भिवंडी तालुक्यामध्ये अशी एक व्यक्ती आहे की आता ते स्वतः वकील सुद्धा आहेत आणि संपूर्ण भिवंडीमध्ये असा कोणी व्यक्ती नसेल का दुर्गेश नाईक यांना ओळखत नाही. त्याचप्रमाणे उद्योगपती अरुण पाटील यांचे सुपुत्र नितीन पाटील हे सुद्धा या पतसंस्थेवर सदस्य म्हणून त्यांची संचालक म्हणून निवड झाली आहे त्यांची. त्यांचा बी मी या दोन्ही संचालकांचं हार्दिक अभिनंदन करतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, जय बजरंग पतसंस्था कारिवली या ना संस्थेचे माजी अध्यक्ष विजय नाईक हे आम्ही सोबत असताना बरेच काही वर्ष एकत्र पतसंस्था चालवली. त्यानंतर काही कारणास्तव विजय नाईक यावी स्व स्वतंत्र पतसंस्था चालू केली आणि ती बरेच वर्षापासून चालत आहे, कुठल्याही प्रकारची कुठलीही कंप्लेंट नाही. त्याचप्रमाणे आता ही दुसरी पतसंस्था या नारपोली एरियामध्ये चालू केलेली आहे आणि ती सातत्याने याच्या पुढं तिसरी संस्था कशी होईल याकडे ते लक्ष देतील आणि चांगल्यात चांगली लोकांना सुविधा देतील. आणि खरोखर त्यांची पतसंस्था चालवण्याची खरे म्हणजे ते स्वतः सर्व कारणामध्ये हुशार असले माजी सरपंच, या सर्व गोष्टींमुळे त्यांना कुठली गोष्ट सांगण्याची आवश्यकता नाही आणि ते ते चांगल्या रीतीने पार पाडतील अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या माणसाला निमित्त लागते कार्यक्रमाचा. आमच्या या पतपेढीमध्ये दोन नवीन संचालकांची निवड झाली. तज्ज्ञ संचालक म्हणून दुर्गेश नाईक आणि एक संचालक म्हणून नितीन पाटील यांची निवड झालेली आहे. या निवडी संदर्भात आम्ही कुठेतरी ठरवलं, कुठेतरी आपण कार्यक्रम करायला पाहिजे या निवडी संदर्भात. आणि आमचे दुर्गेश नाईक यांचा योगायोगाने आज वाढदिवस आहे. याही निमित्ताने आम्ही या एरियातल्या लोकांना फ्री मेडिकल चेकअप ठेवलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही आता इथं थोड्या वेळातच चालू होतो. आम्ही जे आहे पतसंस्था आमची पूर्वी ब्राह्मण अलीमध्ये होती आणि आम्ही आता ह्या एरियात पतसंस्था चालू केली. हा स्लम एरिया आहे आणि या स्लम एरियामध्ये बरेचसे आमचे म्हणजे गरीब लोक असतात, किराणा दुकानदार, यांच्यासाठी इथं या एरियामध्ये बँक किंवा पतपेढी अशी सुविधा नाही आहे आणि ती सुविधा, ती सेवा करण्यासाठी, ती सुविधा पुरवण्यासाठी मी असा आम्ही डिसिजन घेतला की आपण आपली ही पतसंस्था नारपोली भंडारी एरियामध्ये चालू करावी. आमचा हेच उद्देश होता की या इथल्या लोकांना सुविधा मिळावी, या उद्देशाने आम्ही इथे चालू केलेली.
याप्रमाणे
तालुक्यामध्ये बराचसा भिवंडी तालुका, भिवंडी शहर हा स्लम एरिया असल्यामुळे आणि बँकामध्ये कर्ज देण्यासाठी अतिशय म्हणजे बरेच निकरीचे प्रयत्न करावे लागतात, बरेचसे पेपर द्यावे लागतात आणि त्याच्यामुळे भिवंडीमध्ये आता या पतसंस्था ज्या आहेत त्या पतसंस्थांचे चांगले हे आलेले आहे की पतसंस्थामध्ये काही पेपर वर्क जे आहे ते कमी करावं लागते आणि स्थानिक लोकांच्या पतसंस्था असल्या कारणाने स्थानिक लोक त्यांना साथी देतात आणि सगळ्या पतसंस्था या भिवंडीच्या या या इथल्या भिवंडीच्या गरीब लोकांना चांगल्या प्रकारे सहाय्य करतात. त्यांना जे काही आहेत म्हणजे आता बरेचसे आता सुविधा निघाल्या आहेत, नेट बँकिंग वगैरे पतसंस्थांनी मनी ट्रान्सफर चालू केलेलं आहे, गोल्ड लोन देतात. आम्ही दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही गेले प्रायव्हेटकडे तर त्यांच्याकडे व्याज वगैरे जास्त असतो आणि या पतसंस्थाकडे गोल्ड लोनसाठी व्याज कमी आहे. मग या पतसंस्था भिवंडीसाठी आता लाभदायक आहेत.
तसेच नवनिर्वाचित या पतसंस्थेचे संचालक आमचे बंधू अरुण विष्णू पाटील यांचे सुपुत्र नितीन पाटील यांच्या ह्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या आज सगळे उपस्थित उद्योगपती अरुण विष्णू पाटील, सगळ्यांचे परिचय ते असे पंडित नाईक, माझे मित्र शरद दशरथ म्हात्रे, सगळ्यांची नावं काही माहीत नाही मला, सगळ्यांची नावं घ्यायची आहेत परंतु मला माहीत नसल्यामुळे ठीक आहे. आज या ठिकाणी खरोखर असे दोन सदस्य मिळल्यात आम्हाला कारोली गाव कारोली पतसंस्थेसाठी. तिला यशावर न्यायचं काम नक्की ते दोन्ही मेंबर करतील अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि ज्या अर्थाने आज हा कार्यक्रम ठेवले, त्यांचा आज वाढदिवस आहे. खरोखर दुर्गेश नाईक अगोदर किती शिक्षण घेतलं होतं, परंतु त्यांच्या त्या नंतरच्या कालखंडात त्यांनी ही वकिली प्रदान केली. खरं म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण एकदा पुस्तक सुटला का माणूस पुस्तक घेत नाही हातात, परंतु परत परीक्षा देऊन अभ्यास करणं हे फार खास म्हणजे व्याख्यान आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि ते कारोली गावात घडले. तर कारोली गावची लोकच हुशार असतात आहेत पहिल्यापासून, आम्ही ते बघत आलेलो आहे, सगळ्या बाबतीतच हुशार आहे. आता ह्या नाईक साहेबांनी सांगितलं का बजरंग पतपेढीचे पत संस्थेचे अध्यक्ष विजय नाईक स्वतः बी- ही कारोली पतसंस्था उभी केली आणि त्या कारोली पतसंस्थेमध्ये आमच्यासारख्यांना संचालक म्हणून निवड केली. कारण आमचं काही याचं वाटत नाही, याच्यात काहीच नाही, कुठल्या प्रकारचं काहीच नाही. काय माहीत आमची आम्हाला त्यावेळी घेतलं, आम्हा आमच्यावर केलेले उपकार आहेत. खरोखर या कार्यक्रमाला आले, कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमच्या पतसंस्थेच्या वतीने तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.